अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या गुरुमाऊली या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती समर्थांची सदैव कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे गुरुपौर्णिमा. तुमच्यासाठी, माझ्यासाठी नव्हे नव्हे तर आपल्या सर्वच स्वामी भक्तांसाठी गुरुपौर्णिमा म्हणजे एक पर्वणीच आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक छान असा दिवस. तशी तर आपण कृतज्ञ आपण वेगवेगळ्या सेवांमधून, वेगवेगळ्या उपायांमधून, वेगवेगळ्या व्रतवैकल्यांमधून आपण आपली कृतज्ञता, गुरूंप्रतीची कृतज्ञता व्यक्त करत असतो. परंतु गुरुपौर्णिमा म्हणजे काही विशेषच असे आहे. त्याचमुळे ह्या दिवशी प्रत्येकाने काही ना काही सेवा करण्यास सुरुवात केली असेल, ज्याप्रमाणे मीही देखील सुरुवात केली आहे. परंतु असे अनेक जण आहेत की आम्हाला काहीच सेवा करायला वेळ नाही किंवा आम्हाला तेवढा वेळ देता येत नाही. आता गुरुचरित्र सारामृत आहे, त्याच्यानंतर आपलं गुरुचरित्र आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आपलं अनेक प्रकारची व्रतं आहेत, अनेक प्रकारचे विविध प्रकारच्या सेवा आहेत. परंतु कामामुळे आपल्याला जर जमत नसेल तर आज सगळ्यांसाठीच मी एक छोटीशी सेवा घेऊन आले. फक्त गुरुचरित्रामधील तुम्हाला एक छोटासा अध्याय वाचायचा आहे रोज. फक्त ह्याच्यासाठी तुम्हाला काही गोष्टींचं पालन करायचं आहे. त्या म्हणजे एक एकतर तुम्हाला पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला तुम्ही जो मी अध्याय सांगणार आहे रोज त्याच वेळेला तुम्हाला अध्याय वाचायचा आहे. समजा सकाळी तुम्ही पहाटे पाचला वाचत असाल तर तुम्हाला रोज तो अध्याय पहाटे पाचलाच वाचायचा आहे. कधी पाचला, कधी सहाला, कधी दुपारी, कधी सकाळी असं वाचून चालणार नाही. छोटीशी सेवा आहे, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये सुद्धा खूप झाले. अगदी एक दोन चार मिनिटांमध्ये ही तुमची सेवा होऊन जाईल. फक्त तुम्हाला हा अध्याय कधीही वाचा, फक्त एकच वेळ तुम्ही ठरवा. फक्त हा अध्याय तुम्हाला बारा ते साडेबाराच्या दरम्यान वाचायचा नाही, कारण की ते आपल्या स्वामींची भिक्षा मागण्याची वेळ असते बारा ते साडेबारा ही. त्यामुळे त्या बारा ते साडेबारा ह्या वेळेत हा अध्याय वाचायचा नाही आहे. आणि तो चला तर मग बघून घेऊयात आपण कुठला अध्याय आहे तो. आपल्या गुरुचरित्रामधील नववा अध्याय हा तुम्हाला दररोज एकदाच वाचायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एकच अध्याय तीन वेळा वाचा, पाच वेळा वाचा. अगदीच नाही जमत आहे तर तुम्ही कमीत कमी एक वेळा तरी वाचाच. अशी ही छोटीशी सेवा आहे, पण ह्याची फलश्रुती खूप महान आहे. परमेश्वर असं म्हणत नाही की तासन तास माझ्याजवळ बसा, माझ्या सेवा करा, पुस्तकं वाचा, एक मांडी बसा. छोटासा भाव आहे आणि आजपासून मी म्हणते तुम्ही ही सुरू करा, उद्यापासून सुरू करा, पण सलग तुम्ही हे सुरू करा. कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी तुम्ही सुरू करू शकता ही सेवा. परंतु गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही ही वाचायला घ्यावं अशी मी सगळ्यांनाच विनंती करेन.
परमेश्वर कधी आपल्याला म्हणत नाही की आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे किंवा आत्ता तुझा योग नाही आहे. मग आपण असं कारण का द्यावं की आत्ता माझ्याकडे वेळच नाही आहे, माझी खूप इच्छा आहे परंतु मला वेळच नाही आहे. तर निदान आपण परमेश्वराला तरी सबब देऊ नये असं मला वाटतं. फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण ही एक छोटीशी सेवा सगळ्यांनीच सुरू करूया. ज्यांनी वेळेअभावी काही शक्य नाही आहे त्यांनी ही नक्कीच सेवा करा. खूप छोटा अध्याय, एक चार ते पाच मिनिटांमध्ये तुमचा हा वाचून होईल. छोटीशी सेवा आहे. समर्थांच्या चरणी मी आजचा हा व्हिडिओ अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.